नमस्कार, Abhilasha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण दिवाळी स्पेशल खारी शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही बघू शकता इथे आपली शंकरपाळी किती खुसखुशीत झाली आहे ते. तर आज आपण इथे 1 किलोच्या प्रमाणामध्ये खारी शंकरपाळी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 1 किलो मैदा घेतलेला आहे, 2 ते 3 छोटे चमचे ओवा घेतलेला आहे, पाऊण वाटी कसुरी मेथी घेतलेली आहे, 3 चमचे लाल तिखट, 1 चमचा कलोंजी, चवीनुसार मीठ आणि तेल. तर इथे 1 किलो मैदा मी स्वच्छ चाळून घेतलेला आहे. त्यानंतर ओवा हातावर कुस्करून घालायचा आहे, लाल तिखट, कसुरी मेथी पण छान अशी कुस्करून घालायची आहे, म्हणजे छान असा पिठामध्ये त्याचा फ्लेवर उतरला पाहिजे. जर कसुरी मेथी मऊ पडली असेल तर तुम्ही तव्यावर गरम करून तिला कुरकुरीत, हलकीशी कुरकुरीत करू शकता. आता घालूयात कलोंजी, चवीनुसार मीठ आणि आता हे सर्व जिन्नस एक व्यवस्थित असे एकत्र करायचे आहेत. सगळीकडे मीठ मसाला व्यवस्थित असा लागला पाहिजे. तर इथे आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये कडकडीत तेलाची मोहन घालणार आहे. तर बघा इथे मी पाऊण वाटी पेला घेतलेला आहे तेलाचा. तर कडकडीत अशी मोहन घालायची आहे तेलाची आणि व्यवस्थित सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर मग हाताने सगळीकडे व्यवस्थित तेल सगळ्या पिठाला लागेल अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत पिठाचा असा छान असा मुटका तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला आहे ना तेल आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आता पिठाचा छान असा आपला मुटका तयार होतोय, म्हणल्यावर पिठाला आपल्या सगळ्यात तेल लागलेलं आहे व्यवस्थित. आता इथे रूम टेम्परेचरचं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे मैद्याचे पीठ मळायला आहे ना खूप पाणी लागत नाही, थोडे थोडे पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहेत. तर हे पीठ मळताना घट्ट मळायचे आहे, एकदम सैलसर मळायचे नाही, नाहीतर काय होतं सैलसर पिठाची शंकरपाळी केली तर ती तेलकट होते, त्यामुळे पीठ हे आपल्याला घट्टच मळायचे आहे. तर अशा प्रकारे आपले आता इथे ना हे पीठ मळून झालेले आहे. आता हे पीठ आपल्याला 10 मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवून द्यायचे आहे. 10 मिनिटांनंतर आता आपल्याला परत हे पीठ आहे ना थोडेसे मळून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतात आपले गोळे सगळे एकसारखे व्यवस्थित होतात. तर इथे अशा प्रकारे ना पीठ पुन्हा एकदा मळून घेतले आहे. तर मोठे मोठे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, मी अशा म्हणजे चपातीचे आपले 2 गोळे कसे असतात, 2 गोळ्यांचा एक गोळा असा एक गोळा केलेला आहे. तर इथं सर्व गोळे मी करून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला आहेत ना झाकून ठेवायचे आहेत, लागेल तसे आपण ते घेऊयात. काय होतं झाकून ठेवल्यामुळं पीठ आपले कोरडे पडत नाही आणि आपल्याला शंकरपाळी करताना जड जात नाहीत. तर इथे ना मी पीठ झाकून ठेवत आहे आणि आपल्याला आहे ना मोठी याची चपाती लाटून घ्यायची आहे. खूप जाडसुद्धा लाटायची नाही किंवा खूप पातळसुद्धा लाटायची नाही आहे. मीडियम अशा जाडीची आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे आपली छान अशी पोळपाटभर चपाती करून झालेली आहे. तर तुम्ही सुरीच्या किंवा आहे ना कटरच्या सहाय्याने ना आधी चौकोन करून घ्यायचा आहे व्यवस्थित. म्हणजे काय होतं, आपल्या सगळ्या शंकरपाळ्या आहेत ना एकसारख्या तयार होतात आणि उभ्या आणि आडव्या आकारामध्ये आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही डायमंड शेपच्या सुद्धा करू शकता. तर इथे मी आहे ना आयताकृती अशा शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. खूप जाड पण नाही, खूप पातळ पण नाही किंवा खूप मोठ्या पण नाही, मध्यम आकाराच्या आपण इथं शंकरपाळ्या बनवून घेतल्या आहेत. अशाच प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या आधीच करून घेतलेल्या आहेत एकदम. आता आपण शंकरपाळ्या तळून घेऊयात. तर शंकरपाळी तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेले होते. ह्यामध्ये एक असा पिठाचा गोळा टाकायचा, तो वरती आला ना की समजायचं तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण शंकरपाळ्या तेलात सोडून घेऊयात. कढईत बसतील एवढ्या आपल्याला तेलात शंकरपाळ्या सोडायच्या आहेत. तर शंकरपाळी तळण्यासाठी ना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ना ही मीडियम ठेवायची आहे. इथे महत्त्वाची टिप्स म्हणजे की शंकरपाळी तळताना गॅसची फ्लेम खूप कमी पण ठेवायची नाही किंवा गॅसची फ्लेम खूप मोठी पण ठेवायची नाही. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. कमी फ्लेमवर शंकरपाळी तळली तर त्या खूप तेलकट होण्याची शक्यता असते आणि मोठ्या फ्लेमवर तळली तर त्या वरच्यावर तळल्या जातात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. तर इथे आपल्याला शंकरपाळी तळताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. शंकरपाळीवरील बुडबुडे कमी झाले की समजायचे आपली शंकरपाळी व्यवस्थित तळल्या गेली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व बॅचेस तळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हा शंकरपाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका दिवाळी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.